मुलांनो, प्रत्येक सजीव हा अन्न साखळीचा घटक असतो हे आपण मागील पाठात पाहिलं. प्राण्यांप्रमाणे वनस्पतींची सुद्धा अन्न साखळी असते. निसर्गात अशा अनेक अन्न साखळ्या आहेत, त्या सर्वांचे मिळून अन्न जाळे तयार होते हेही आपण शिकलो. आता आपण निसर्गातील इतर चक्रांची माहिती घेऊया. पर्यावरणात अनेक चक्रे असतात. उदाहरणार्थ वायुचक्र, जलचक्र इत्यादी. चक्र म्हणजे चाक. चाकावर जर एका ठिकाणी खूण केली आणि तिथून चाक गोल फिरवले तर एक फेरी पूर्ण करून त्याच जागेवर ती खूण परत येते. याला एक चक्र पूर्ण झालं असं म्हणतात. ऋतूंचेही चक्र असते, म्हणजे एकानंतर दुसरा ऋतू येतो, त्यानंतर तिसरा येतो आणि परत पहिला ऋतू येतो. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे चक्र सतत चालू असतं. याचप्रमाणे अन्नाचेही चक्र असते. अन्नचक्र. अन्नचक्र म्हणजे अन्नाचे चाकासारखे चालणारे काम. अन्नचक्र पर्यावरणाचा तोल राखतं म्हणजे ठेवतं. सूर्यप्रकाश आणि जमिनीतील पोषक म्हणजे वाढीला मदत करणारे पदार्थ यामुळे वनस्पतींची वाढ होते. प्राणी वनस्पतींचे भाग खातात. वनस्पती खाणाऱ्या प्राण्यांना इतर प्राणी खातात. मेलेल्या निर्जीव प्राण्यांच्या शरीराचे अवशेष जमिनीवर किंवा पाण्यात पडतात. मातीत आणि पाण्यात विविध सूक्ष्मजीव असतात. ते मृत प्राण्यांचे म्हणजे मेलेल्या प्राण्यांचे शरीर कुजवतात. सूक्ष्मजीव असे कुजलेले भाग खाऊन शी करतात. कुजण्यामुळे वनस्पतींना पोषक असे पदार्थ जमिनीतच तयार होतात. परत सूर्यप्रकाश आणि जमिनीतील पोषक पदार्थ यामुळे वनस्पतींची वाढ होते. पर्यावरणातील अन्न साखळ्यांमुळे प्रत्येक सजीवाला अन्न मिळते.
पालापाचोळा म्हणजे झाडाची वाळलेली आणि जमिनीवर पडलेली पाने, काड्या, काटक्या, छोट्या वाळक्या फांद्या, प्राण्यांची मृत शरीरं, प्राण्यांचे मलमूत्र यांना जमिनीतील सूक्ष्मजीव कुजवतात. त्यापासून मातीमध्ये वनस्पतींना पोषक पदार्थ तयार होतात. असे पदार्थ वनस्पतींच्या वाढीला मदत करतात. जमिनीतील पोषक पदार्थांचा वापर करून वनस्पतींची वाढ होणे, प्राण्यांचे आणि वनस्पतींचे अवशेष कुजून हे पोषक पदार्थ पुन्हा जमिनीत जाणे हे पर्यावरणातील चक्र आहे. वायुचक्र. अन्नचक्राप्रमाणे वातावरणात वायुचक्रही चालू असतं. सजीव एखादा वायू वापरतात आणि एखादा वायू बाहेर टाकतात. उदाहरणार्थ, आपण ऑक्सिजन वायू नाकाने शरीरात घेतो आणि कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर सोडतो. सजीव श्वसनासाठी म्हणजे श्वासोच्छ्वास करण्यासाठी वातावरणातील ऑक्सिजन वायू वापरतात. सजीव श्वसनाच्या क्रियेत हवा आत घेऊन बाहेर सोडताना कार्बन डायऑक्साईड वायू वातावरणात सोडतात. वनस्पती कार्बन डायऑक्साईड वायू वापरून सूर्यप्रकाशात अन्न तयार करतात. अन्न तयार करण्याच्या क्रियेत निर्माण होणारा ऑक्सिजन वायू हवेत मिसळतो. पुन्हा सजीव श्वसनासाठी वातावरणातील ऑक्सिजन वायू वापरतात. वनस्पतींमध्ये बरोबर याउलट होतं. काही सजीवांना नको असणारा हवेतील कार्बन डायऑक्साईड वायू वनस्पती दिवसा आत घेतात. त्यापासून त्या स्वतःचे अन्न तयार करतात. सजीवांना आवश्यक असणारा ऑक्सिजन वायू त्या बाहेर सोडतात. रात्री वनस्पतींमध्ये उलट क्रिया होते. वनस्पती रात्री ऑक्सिजन वायू आत घेतात आणि कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर सोडतात. जलचक्र. जलचक्र म्हणजे पाण्याचे चक्र. जलचक्र हे नैसर्गिक चक्र आहे. जलचक्रामुळे सजीवांना पाणी मिळत राहतं. दिवसा समुद्राचं पाणी तापतं, पाण्याची वाफ होते, ती हलकी असते, त्यामुळे ती वर जाते. वर वाफेचे ढग तयार होतात, ते थंड होतात, त्यातून पाण्याचे थेंब पडतात, त्याला आपण पाऊस म्हणतो. पावसाचे पाणी डोंगरांवरून जमिनीवरून वाहतं, ते नद्यांना येऊन मिळतं. नद्या हे पाणी समुद्रापर्यंत वाहून नेतात.
पुन्हा समुद्राच्या पाण्याची वाफ होते. हे सतत चालू असतं. पर्यावरणात अशी अनेक चक्र आहेत. पर्यावरणातील जलचक्र, विविध वायुचक्र, अन्नसाखळ्या यामुळे पर्यावरणातील संतुलन टिकून राहते. म्हणजेच पर्यावरणातील सर्व घटकांचे प्रमाण योग्य राहते. या चक्रांमुळे सजीव निर्जीव आणि सजीव सजीव यांच्यामध्ये देवाणघेवाण होत राहते. पर्यावरणातील ही चक्र अखंड सतत न थांबता चालू राहणं आवश्यक आहे. त्यामुळे पर्यावरणाचे संतुलन राखले जाईल. पर्यावरण टिकेल म्हणजे तसेच राहील. पर्यावरण टिकवण्यासाठी आपण पुढील गोष्टी करू शकतो. झाडे लावावीत, झाडे जगवावीत, ओला आणि सुका कचरा वेगळा करावा, ओल्या कचऱ्यापासून घरच्या घरी खत तयार करावं, प्राणी, पक्षी, कीटक यांना मारू नये. आपण काय शिकलो? प्रत्येक सजीव हा अन्न साखळीचा घटक असतो. प्राण्यांप्रमाणे वनस्पतींची सुद्धा अन्न साखळी असते. निसर्गात अशा अनेक अन्न साखळ्या आहेत. अन्नचक्र म्हणजे अन्नाचे चाकासारखे चालणारे काम. अन्नचक्र पर्यावरणाचा तोल राखतं. पर्यावरणातील अन्न साखळ्यांमुळे प्रत्येक सजीवाला अन्न मिळतं. निसर्गात वायुचक्र, जलचक्र, अन्नचक्र अशी तीन चक्र आहेत. स्वाध्याय. योग्य की अयोग्य ते लिहा. राजवीरने काल मोठा कोळी उगीचच मारला. झुबेदाने पाल्यापाचोळ्याचे खत केले. पराशरने बागेतील चांगली झाडे उपटून टाकली.